शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या दहा जून दोन हजार चोवीस सोमवार उद्याच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह भयंकर पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील तीस जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कोकण पट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरारच्या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह उद्या पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या संपूर्ण मध्य महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेसह पावसाचा इशारा उद्या दुपारनंतर देण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त राहणार आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्याच्या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. या दरम्यान या भागात वादळी वारा देखील सुटलेला पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या सर्वत्र परिसरामध्ये उद्या दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल. मात्र सायंकाळी आणि उद्या रात्री दरम्यान या भागात देखील मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तरी राज्यातील सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.